हिवाळ्यात प्रत्येकाने खावी अशी दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात बनवा मेथीची डाळ, टेस्टी आणि सोपी रेसिपी. तर नमस्कार, Bhagyshali creation मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मेथी डाळ फ्राय बनवणार आहे. तर हिवाळ्यात मेथीचे पराठे आवडीने खाल्ले जातात, पण तुम्ही कधी मेथीची डाळ खाल्ली आहे का? थंडीच्या दिवसात हिरव्या पालेभाज्या मोठ्या प्रमाणात खाल्ल्या जातात. त्यातल्या त्यात ही मेथीची भाजी आवडीने खाल्ली जाते. मेथीचे पराठे, आलू मेथी, लसुणी मेथी असे अनेक पदार्थ बनवून खायला सर्वांनाच आवडते. मेथी फक्त टेस्टी नाही तर ते आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. तुम्हाला जर मेथीचं काही वेगळी डिश ट्राय करायची असेल तर तुम्ही ही नक्की रेसिपी ट्राय करू शकताय. चला मग रेसिपीला सुरू करूया. तर इथे डाळ मेथी किंवा मेथी डाळ फ्राय बनवण्यासाठी एक जुडी मेथी घेतलेली आहे. त्याला स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. आता आपण हे मेथी कट करून साईडला ठेवून देणार आहे. इकडे कुकरच्या डब्यामध्ये तुरीची डाळ शिजलेली आहे, 3 शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेली आहे. तर यामध्ये तुम्ही मुगाची डाळ मिक्स करून पण शिजवू शकताय. मी फक्त तुरीची डाळ शिजवलेली आहे. हळदी पावडर आणि मीठ पाणी टाकून घोटून घ्यायचं आहे डाळीला. नंतर आपण पाणी वापरणार आहे, त्यामुळे थोडंसं पाणी टाकलेलं आहे. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेतली आहे. आता यामध्ये अद्रक वाटून घेतलेला आहे, ते अर्धा चमचा टाकून घेत आहे. बारीक चिरलेला लसूण टाकायचा आहे 1 चमचा. 1-2 मिनिट आता याला परतून घ्यायचं आहे. बारीक चिरलेला कांदा, लाल सुक्या मिरच्या 1-2 किंवा 3 टाकून घ्यायचं. कांदा टाकायच्या आधी तुम्ही हिंग टाकू शकताय. आता मी थोडासा इथे हिंग टाकत आहे. सुक्या मिरच्या आणि कांदा 2 मिनिटं परतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेत आहे. आता याला पण छान परतून घ्यायचं. तर थोडंसं मऊ झालेलं आहे, चिमूटभर हळदी पावडर टाकून घेणार आहे. मगाशी आपण डाळीमध्ये पण हळदी पावडर टाकलेली आहे, त्यामुळे थोडंसंच टाकलेलं आहे. चवीपुरते लाल तिखट, आता यामध्ये चिरून घेतलेली मेथी टाकत आहे. मेथी टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. घोटून घेतलेली डाळ टाकून घेत आहे. डाळ आणि मेथी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर डाळ घोटताना मीठ टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे इथे टेस्ट करून बघितल्यानंतर व्यवस्थित मीठ आहे. तर या स्टेपला तुम्ही मीठ टाकू शकताय. आता 1-2 मिनिटं झाकून ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण तडका देणार आहे. तडका पॅनमध्ये तेल किंवा तूप गरम करायचं. तेल गरम झालेलं आहे इथं. आता यामध्ये बारीक चिरलेला लसूण 1 चमचा टाकून घेत आहे. अर्धा चमचा लाल तिखट व्यवस्थित मिक्स करायचं. आता हा तडका डाळ आणि मेथीच्या मिश्रणावर टाकून मिक्स करायचा. तर 1-2 मिनिटं शिजवून घ्यायचं. जास्त शिजवायचं नाही. थंड झाल्यानंतर एकदम घट्ट होते ही डाळ, त्यामुळे थोडंसं शिजवून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करायचा. तर ही डाळ मेथी तुम्ही गरमागरम भातासोबत किंवा भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकताय. खूप टेस्टी लागते. तर थंडीमध्ये रात्रीच्या जेवणामध्ये किंवा दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही ही डाळ मेथी बनवू शकताय. आजची ही डाळ मेथी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.